नमस्कार, आपण पाहत आहे lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. मुंबईवर 26 नोव्हेंबर 2008 रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यात वीरमरण प्राप्त झालेले पोलीस शिपाई अंबादास पवार यांच्या पत्नी श्रीमती कल्पना पवार यांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षकपदी थेट नियुक्तीचे आदेश दिलेत. मंत्रालयात झालेल्या या समारंभात कल्पना पवार यांनी मुख्यमंत्री फडणवीस आणि राज्य शासनाचे आभार मानले आहेत. ही नियुक्ती अंबादास पवार यांच्या शौर्य आणि बलिदानाचा सन्मान म्हणून करण्यात आली आहे. 26/11च्या हल्ल्यात लष्कर ए तय्यबाच्या दहशतवाद्यांनी मुंबईतील छत्रपती शिवाजी टर्मिनस, ताजमहल पॅलेस, ओबेरॉय ट्रायडेंट, नरिमन हाऊस यांसह अनेक ठिकाणी हल्ले केले होते. या हल्ल्यात 170हून अधिक लोकांचा मृत्यू झाला तर शेकडो जण जखमी झाले. अंबादास पवार जे रात्रीच्या ड्युटीसाठी संरक्षण युनिटकडे जात होते, त्यांनी या हल्ल्यात आपल्या प्राणांची आहुती दिली. त्यांच्या शौर्यासाठी त्यांना मरणोत्तर पोलीस शौर्य पदकानं सन्मानित करण्यात आले. कल्पना पवार यांनी आपल्या पतीच्या बलिदानाला साजेसं कार्य करण्याची संधी मिळाल्याबद्दल समाधान व्यक्त केलंय. त्यांनी म्हटले, मुख्यमंत्री फडणवीस यांनी सामान्य लोकांच्या हितासाठी आणि शहीदांच्या कुटुंबियांप्रती संवेदनशीलता दाखवली आहे. ही नियुक्ती म्हणजे शहीदांच्या कुटुंबियांना दिलासा देणारा आणि त्यांच्या स्मृतीला अभिवादन करणारा निर्णय असल्याचं कल्पना पवार यांनी सांगितलंय. कल्पना पवार यांच्या नियुक्तीनं त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळाला असून त्यांच्या कुटुंबात आनंदाचं वातावरण आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.